अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, अनुभव समर्थांचा Swami Samarth anubhuti Marathi या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज ऐकणार आहोत स्वामी समर्थांच्या कृपेने घडलेला एक अनुभव, जो एका साध्या भक्ताच्या जीवनात बदल घडवून आणतो. या अनुभवातून आपल्याला शिकायला मिळेल भक्ती, विश्वास आणि समर्थांच्या कृपेचा अनमोल संदेश. ही गोष्ट आहे माधव नावाच्या साध्या भक्ताची. तो पुण्यात राहायचा, व्यवसाय करत होता, पण त्याच्या आयुष्यात सतत अडचणी होत्या. घरात ताणतणाव, नोकरीत संकट आणि कधीकधी मित्रपरिवाराशी ताणतणाव, हे सगळं त्याच्या मनाला खूप त्रासदायक होतं. माधवला छोट्या वयापासून स्वामी समर्थांची भक्ती होती. तो रोज सकाळी उठून देवघरात थोडं नामस्मरण करायचा. जय जय रघुवीर समर्थ या नामाचं नामस्मरण तो करत असे. परंतु आयुष्यात येणाऱ्या संकटांमुळे त्याचा विश्वास हळूहळू कमी होत चालला होता. तो विचार करू लागला, स्वामी समर्थ खरी मदत करतील का? मी खूप प्रयत्न केला, पण काहीच बदल होत नाही. एके दिवशी माधवने अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. तो समाधीसमोर बसला आणि मनापासून प्रार्थना केली, स्वामी, माझं जीवन अडचणीत आहे, कृपा करा, मला मार्ग दाखवा. संध्याकाळी त्याने समाधीच्या आजूबाजूला भजन ऐकले, नामस्मरण केले आणि मन शांत केले. त्याला रात्री स्वप्नात स्वामींनी दर्शन दिले. स्वामी म्हणाले, भिवू नकोस रे, मी तुझ्या पाठीशी आहे. संकट येतील, पण समर्थ तुझ्या सोबत आहेत, विश्वास ठेव. माधव जागा झाला आणि त्याला काहीतरी हलकं झालं असं जाणू लागलं. मनातील सगळ्या अडचणी निघून गेली. दुसऱ्याच दिवशी काही अनपेक्षित घटना घडली. व्यवसायातील अडकलेले व्यवहार सोपे झाले. मित्र आणि परिवाराशी मनमोकळा संवाद साधल्याने घरात शांतता परत आली. माधवने जाणवले की स्वामी समर्थ कृपेने हे सगळे बदल घडत आहेत. तो भक्त रोजच्या साधनेत अजून प्रगाढ झाला. रोज सकाळी आणि संध्याकाळी नामस्मरण, भजन आणि ध्यान करणे हे त्याच्या जीवनाचा भाग बनला. माधवचा अनुभव अनेक लोकांना उदाहरणदायक ठरला. माधवने लक्षात घेतले की जेव्हा आपण खरी भक्ती करतो तेव्हा संकट येतात, पण ती आपल्याला शिकवण्यासाठी असतात. नामस्मरण, भजन आणि प्रार्थना हे साधे पण शक्तिशाली उपाय आहेत. स्वामी समर्थांची कृपा कधी थांबत नाही, फक्त आपल्याला विश्वास टिकावा लागतो. त्याने इतर भक्तांसाठी मार्गदर्शन सुरू केले. मित्रांना आणि शेजाऱ्यांना सांगितले की संकट आल्यास नामस्मरणावर विश्वास ठेवा, मोठ्या प्रमाणात नामस्मरण करा. समाजात छोटे छोटे भक्तीपर कार्यक्रम घेतले, ज्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळाली. माधवचाच अनुभव अनेक लोकांना उदाहरण ठरला. या अनुभवातून आपल्याला समजतं, भक्ती ही फक्त भजन नाम नसून प्रार्थना, विश्वास, कृपेचा अनुभव आहे. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा स्वामी समर्थ कृपा आपल्याला योग्य मार्ग दाखवते. जीवनात अडचणी येतात, पण भक्ती आणि विश्वास ठेवल्यास त्या सोप्या होतात. मित्रांनो, रोज काही मिनिटे स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. संकट कमी होतील आणि मनाला शांती भेटेल. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अजून अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला अक्कलकोट.